नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. संजय गांधी निराधार योजना जरुरी आणि महत्त्वाचे अपडेट. आता संजय गांधी निराधार योजनेमध्ये फक्त याच लाभार्थींना लाभ मिळणार आहे, कारण की आता जे अधिवेशन सुरू आहे त्यामध्ये तातडीची बैठक घेण्यात आली आणि त्यामध्ये महत्त्वाचा निर्णय घेण्यात घेण्यात आलेला आहे आणि ते सर्व तुम्हाला जे मंत्री, सगळे मंत्री महोदय, सभापती महोदय, सगळे जे विधान परिषदेमधून लाईव्ह बोलत आहेत तेच तुम्हाला सर्व लाईव्ह दाखवलेलं आहे मोठ्या व्हिडिओमध्ये. तर कृपया करून खाली त्याची लिंक दिलेली आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघा, म्हणजे त्यामध्ये तुम्हाला सर्व डिटेल्समध्ये संजय गांधी निराधार योजनेबद्दल काय बदल झालेले आहे, काय निर्णय घेतले गेलेले आहेत आणि आता कोणत्या लाभार्थ्यांना लाभ मिळणार आणि कोणत्या लाभार्थ्यांना लाभ नाही मिळणार हे सर्व अपडेट त्यामध्ये दिलेले आहे. त्यामुळे लवकर जाऊन खाली दिलेल्या लिंकवर टच करा आणि मोठा व्हिडिओ बघा, म्हणजे सर्व तुम्हाला माहिती डिटेलमध्ये.